मंडळी, priti's world eighty five या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. सो आपण आज जात आहोत पापडखिंड धरण पाहायला. तर या धरणाला फुलपाडा डॅम असं सुद्धा म्हणतात. तर आपण जात आहोत फुलपाडा डॅम एक्सप्लोअर करायला. चला जाऊया. म्हणजे
विरार स्टेशन ईस्टवरून फुलपाडा डॅमसाठी इथे तीनशे दोन नंबरची बस येते. त्याचबरोबर रिक्षासुद्धा फुलपाड्यासाठी येतात. वीस ते तीस रुपयामध्ये तुम्हाला इथे सोडतात. आणि हा बघा, हा लास्ट स्टॉप आहे. इथे तुम्ही उतरलात तर इथून तुम्हाला चालत जायचं आहे. पण डॅममध्ये मी विशेषतः सगळ्यांना सांगेन की तुम्ही जाऊ नका, कारण की डॅममध्ये इथे थोडं चिखलाचा भाग आहे आणि ह्याच्यामध्ये दरवर्षी कित्येक मुलं डुबून मेलेल्याचा या डॅमचा इतिहास आहे. त्यामुळे ज्यांना पोहता येत असेल किंवा पोहता येत नसेल तरीही डॅममध्ये जाऊ नका. आम्ही जिथे सेफ जागी जातो आहोत तिथे तुम्ही जाऊन थोडं एन्जॉय करू शकता आणि बाकीच्या व्ह्यूचा आनंद घेऊ शकता. चला, आता आम्ही पोचलो आहोत डॅमवर. जिथे डॅम मी तुम्हाला दाखवला त्याच्या उजव्या साईडने बारोंडा देवीला जाण्यासाठीचा मार्ग आहे आणि डाव्या साईडने हा शंकराच्या मंदिराकडे जाण्यासाठीचा हा मार्ग तुम्हाला दिसतो आहे. तर हा एकदम सेफ मार्ग आहे, तिथून तुम्ही जाऊ शकता. आणि कृपा करून प्लीज डॅममध्ये पोहण्यासाठी उतरू नका. आता तर परवाच्या दिवशी इथे डॅममध्ये एक घटना घडली.
सगळ्यांचं एकत्र हे बघ, असं घे ना, घे ना.
हे बघ कसे आले, आले कसे सगळे. डॅम पाहायला आलोय आम्ही, डॅम. आणि हा बघा परिसर. आम्हाला तिथून एंट्री नाही दिली
आम्हाला जरा जास्ती घ्यायचं नाही व्हिडिओ, म्हणजे कमी घेते यार आपल्याला.
आणि आम्ही इथून आलो.
मी व्हिडिओ घे आता नवीन आपला ब्लॉगर चालू होणार आहे. ए, माझा एक रील काढ.
ज्यांना पोहता येत नसेल ना त्यांनी येऊ नये इकडे, चुकून पण पाण्यात उतरू नये पावसाच्या टायमात.
हा, कारण काल ते काल अपघात झालेला सांग ना,
काल का परवा झालेला, परवा एक अपघात झाला होता इथे या डॅममध्ये.
परवाच्या दिवशी त्याला येत नव्हतं पोहायला, मित्रांनी जबरदस्ती केली, त्याच्यामुळे तो पोहायला गेला, दलदलमध्ये अडकून ऑफ झाला.
हां हां
त्याच्यामुळे सो प्लीज यंग जनरेशनने तरी रिस्क घेऊ नका प्लीज.
येऊ नये. हो, आपल्याला नाही येत असेल, मेन म्हणजे येत असलं तरी पण जाऊ नका पाण्यामध्ये. मी हो, हा डॅम आहे, हा आहे डॅम आणि हा मागचा व्ह्यू आणि त्या साईडला आहे बारुंडा देवी तिथे. तनु पॉवर बँक टाकायला पाहिजे होता खिशात.
मला काय माहिती इथपर्यंत येत आहेत.
कधी आले गाडी एकदम वरती असतं.
टायर खराब झाला मग
पहिल्या रस्ता इथूनच होता ना बाहेरून.
आणतोस
आलं पाहिजे जा. अरे तेवढं कोण चालतं.
सावकाश आहे सावकाश आहे सावकाश आहे.
हे घ्या भेटतात.
हळूहळू ना बाबा, जिथून प्लेन असेल जास्त तिथून बघ.
यही पर हो ना तुम लोग?
आता इथे ना धबधबा आहे. मस्त. ए थांबा, ब्लॉक नाही माझा इकडे आहे, फ्रंट कॅमेरा आहे.
फ्रंट कॅमेरा
हा
ते मला एक फक्त रील करायला द्या. काय इथे काय इथे खाली नको येऊ तू, तिकडे काय इथे थांब.
ए जाऊया ना. चल ना, तिला येऊ दे ना, त्याला काय होतं तिथे.
बाई हे बाई काय होतं तुला माहिती आहे? ऑपरेशन झालंय तिचं, पायाचं ऑपरेशन झालंय आणि आता ताजे ताजे तरी आले ती. उगाच कुठं सटकला गुडघ्यावर. हा म्हणून बोलली मी.
सो तुम्हाला हा नजारा दाखवते. आता थोडासा आहे, छोटूसा आहे. हा
त्याला डायरी
छोटासा वॉटरफॉल आहे.
त्या बाजूला सरकूया, आपला फोटो घ्यायचा. पैसे नाही उभी राहा. हा हा चालेल चालेल. यायचं झालं मी तुला घेऊन येते. हा नाही तिथे या संध्या
पाण्यातून जायला पण मजा येते इथे.
अरे जाऊ.
पाण्यातून जायला मजा येत आहे.
दोन नवीन आहेत म्हणून आता जास्त असेल.
घेतली असतीस.
किती झाले आता? किती झाले?
काढू
अभी नहीं आएगा फोटो से.
काय झालं बाई, एवढं टेन्शन घेते.
हा, मस्त भिजलो, पूर्णच भिजलो असतो.
याला बोलतात प्रॉपर तयारी. मस्त बघ, कॅमेरा बिमेरा घेऊन आले. अरे हे पोरं आहेत, उठ उठलं की सुटला गेले. आपल्याला मग आपल्याला सगळं बघावं लागतंय.
हा, मग तेच म्हणते, आपलं तसं होतं का? उठलं सुटलं की पळालं, तसं नाही होत ना आपलं.
अजून एवढा पाऊस नाही आहे, त्याच्यामुळे एवढा भरलेला नाही आहे, नाहीतर पाऊस पडल्यानंतर हा पूर्ण डॅम भरून जातो. आणि इथे खालती खूप डीप आहे, असं असं दिसताना वाटत नाही की हा डॅम डीप आहे करून. आणि चिखल असल्यामुळे पात पाय असा आतमध्ये आतमध्ये जातो, त्यामुळे ह्या डॅममध्ये कोणीही पोहायला जाऊ नका. आम्ही जसं त्या छोट्याशा धबधब्याखाली गेलो होतो तसं जाऊन एन्जॉय करू शकता. आणि इथून पुढे गेलात की तिथे तुम्हाला एक शिव मंदिर आहे, तिथे जाऊन तुम्ही शंकराचं दर्शन घेऊन परत आपली ट्रिप कंप्लीट करू शकता.
पाऊस धावत येतोय, धावत, हा धावत येतोय. छत्री छत्री घे, छत्री छत्री घे पटकन, तिला थांबव, तिच्या हातातली घे छत्री. ए संध्या, छत्री घे, पाऊस आला आहे. आमचा क्लिचिंदा प्लॅन झालेला आहे.
तर मंडळी आता आम्ही इथून निघतोय आणि इथे येण्यासाठीची पूर्ण डिटेल मी नेहमीप्रमाणेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देऊनच ठेवेन, त्याचबरोबर लोकेशनसुद्धा मी देऊन ठेवते. तर तुम्ही इथे याल तर आठवणीने मी जे बोललेले ते लक्षात ठेवा, ते म्हणजे इथे आतमध्ये धरणामध्ये पोहायला जाऊ नका. आणि इथे आल्यानंतर या निसर्गाची सुद्धा काळजी घ्या, इथे घाण करू नका, कुठेही कचरा टाकू नका, प्लास्टिकच्या पिशव्या तर अजिबात टाकू नका, आपला कचरा आपल्यासोबत परत घेऊन या. तर चला म्हणजे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून कळवा. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.